नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर सोयाबीनच्या पिकामध्ये बुरशीनाशकाचा वापर करावा अथवा करू नये, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर सोयाबीनच्या पिकामध्ये बुरशीनाशकाचा वापर करावा अथवा करू नये. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर सोयाबीनच्या पिकामध्ये बुरशीनाशकाचा वापर करावा अथवा करू नये, या प्रश्नाचं आता अचूक उत्तर घेऊया की अखेर सोयाबीनच्या पिकामध्ये बुरशीनाशकाचा वापर करावा अथवा करू नये. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर पहिल्यांदा जमिनीचा पोत बघणं गरजेचं आहे, कारण काही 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 ठिकाणी होतंय की जी जमीन असते ती फारच चिकन मातीची बनलेली असते. काही ठिकाणी तर पाय टाकला की पाय जमिनीत जातो. मग अशा परिस्थितीमध्ये आपल्या जमिनीत पाऊस पडल्यानंतर ओलावा किती दिवस राहतो, वापसा किती दिवसानंतर होते, आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपल्या जमिनीमध्ये पाण्याचा निचरा कसा होतो. म्हणजे जर पाणी जास्त काळ राहते, पाण्याचा उत्तम निचरा होत नाही, जास्त काळ वापसा होत नाही, अशा परिस्थितीमध्ये आपल्या पिकांच्या मुळ्यांना बुरशी लागण्याची शक्यता असते. मग याच्यातून पिकाचं संरक्षण करायचं असेल तर आपल्याला बुरशीनाशकाचा वापर हा सोयाबीनच्या पिकामध्ये 100% करावा लागणारच आहे.
परंतु या उलट जमीन हलकी आहे, पाण्याचा उत्तम निचरा होतोय, जास्त काळ पाणी शिल्लक राहत नाही, पाऊस पडला की तात्काळ वापसा होते, मग अशा जमिनीमध्ये बुरशीनाशकाचा वापर करणं टाळावा, म्हणजे गरजच नाही, म्हणजे विनाकारण खर्च होईल. पण एक गोष्ट सांगतो की बुरशीनाशकाचा वापर केला तर याचं नुकसान काहीच नाही होणार, तो फायदा. म्हणून विचार करून बघा मित्रांनो की बुरशीनाशकाचा वापर सोयाबीनच्या पिकात करावा अथवा करू नये. जर उत्तम निचरा होत असेल तर गरज नाही, पण कधी कधी काय होते 7-8 दिवस कंटिन्युअस पाऊस लागून राहतो, अशा परिस्थितीमध्ये मात्र कोणतीही जमीन असू द्या तिथं सोयाबीनच्या पिकात बुरशीनाशकाचा वापर करायला पाहिजे. तर मित्रांनो ही होती सध्याची अपडेट. हा सध्याचा जो सर्वात महत्त्वाचा सवाल होता की सोयाबीनच्या पिकामध्ये बुरशीनाशकाचा वापर करावा अथवा करू नये, तर माझं मत आहे की जमिनीच्या असणाऱ्या पोतानुसार व परिस्थितीनुसार आपण सोयाबीनच्या पिकात बुरशीनाशकाचा वापर करायला पाहिजे. तर मित्रांनो ही असणारी अपडेटेड माहिती आपणास कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असणार व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.